उद्या लग्न आणि आज हळदीच्या अंगावर नवरीने दिली परीक्षा, हे चित्र आज विद्यापीठात सुरू असलेल्या पदव्युत्तर परीक्षेदरम्यान दिसले. ह्या नवरी मुलीने ADN सोबत संवाद साधताना तिच्या भावना व्यक्त केल्या. लग्न म्हटलं की नववधूंची ड्रेस, मेकअप याची तयारी सुरू असते, त्याचाच उत्साह त्यांच्यात असतो. पण सध्या अशा एका नवरीची चर्चा शहरात व्हायरल होते, जिला ड्रेस, मेकअप, लग्नाची तयारीपेक्षाही सर्वात महत्त्वाची वाटते ती परीक्षा. लग्नाच्या आदल्या दिवशी नवरीबाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील फॉरेन्सिक सायन्स डिपार्टमेंटमध्ये पदव्युत्तर परीक्षेचा एक पेपर दिलाय. तिच्यासाठी लग्नाआधी ही परीक्षा खूप महत्त्वाची होती, हेच तिने दाखवून दिलंय. लक्ष्मी कॉलनी परिसरातील रहिवासी असलेली राजश्री पवार असे तिचे नाव असून तिचे वडील राजू पवार हे महानगरपालिकेत वरिष्ठ लिपिक पदावर कार्यरत आहेत. ही नवरी सध्या शहरात चांगलीच चर्चेत आहे. या नवरीचा परीक्षा देऊन सेंटरच्या बाहेर पडतानाचा व्हिडिओ समोर आलाय. लग्नाच्या आदल्या दिवशीच नवरीची परीक्षा होती, त्यामुळे लग्न तयारी बाजूला सारून त्याऐवजी ती परीक्षा केंद्रावर पोहोचली. तिने परीक्षा दिली, त्यानंतर पुन्हा ती लग्न तयारीला लागली. नवरी होऊन परीक्षेची जबाबदारी पूर्ण करण्यामागचा उद्देश काय तुझा?
उद्देश असा आहे की म्हणजे कसं की काही पण परिस्थिती आली ना, तर मुलींना असं शिक्षणाला असं ड्रॉप नाही केलं पाहिजे.
हं, हं.
त्यांना शिक्षण केलंच पाहिजे त्यांनी आणि ना की त्यांनी असं शिक्षण थांबवून त्यांच्या करिअरकडे फोकस न करता लग्नाच्या वाटेवरती जावं, असं सगळ्या मुली करतात, पण तसं नाही करायला पाहिजे.
हं. हं.
शिक्षण पण तेवढंच महत्त्व असतं.
ओके. किती पेपर झाले आणि किती बाकी आहेत तुझे?
आता एक पेपर झाला आहे, आता हा दुसरा पेपर होता.
एकूण किती सब्जेक्ट?
मला 4 सब्जेक्ट.
या या सगळ्या लग्नाच्या या वातावरणात अभ्यास कसा केला?
अभ्यास आता होत तर नाही, पण जे वर्षभर आपण वाचतो त्याच्यावरती काहीतरी न अभ्यास करता पण होतं ना काहीतरी, की म्हणजे आपण वर्षभर काय करतो, कॉलेजमध्ये येऊन कसं करतो, लेक्चर्स अटेंड करतो, तर मग त्या हिशोबाने पण आपल्याला पेपर देता येते, की आपण वर्षभरात किती अभ्यास केला त्याच्यावर पण डिपेंड राहतं सगळं.
हं.
की असंच नाही की एक दिवस आधीच आपण पेपरच्या एक दिवस आधीच आपण पेपरची तयारी करू, वाचू, असं नसतं.
आणि पुढे काय करण्याचा हे तुझा विचार आहे?
आता पुढे ग्रॅज्युएशन कंप्लीट करून जॉब
ओके.
वगैरे जिथे जिथे अप्लाय होते तिथे पुढचं फ्युचर प्लॅनिंगसाठी.
ओके. काय सांगशील बाकीच्यांना?
बाकीच्यांना हेच सांगणार की मुलींना कधी पण असं शिक्षण नाही थांबवलं पाहिजे. हर गोष्टीमध्ये कोणावरती डिपेंड नाही राहायला पाहिजे. स्वतःचं इंडिपेंडंट बनायला पाहिजे त्यांनी.